नमस्कार मंडळी, welcome to my kitchen. बरेच दिवसानंतर रेसिपी घेऊन येते. आज मी संक्रांत स्पेशल गुळाची पोळी माझ्या पद्धतीने जशी मी करते तशी दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला नवीन सांगायलाच नको, इतकी छान खमंग आणि सगळ्यांची फेवरेटच आहे. So let's get started. यंदा मी इथे तीळ घेतलेत, आता खसखस घेतली आहे आणि आपण ह्याच्यात गूळ घालणार आहोत. साधारणपणे दोन वाट्या गूळ असेल, एक चमचाभर वेलची पावडर, दोन चमचे तीळ आणि एक चमचा दीड चमचा खसखस. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तीळ आणि खसखस भाजून घेऊया, सेपरेटली भाजून घेऊया. तीळ भाजून जरा असे ब्राउनिश झाले, लालसर सोनेरीसर झाले की मग आपण ते काढू. आता खसखस भाजून घेऊया. गूळ किसून घेऊया. गूळ किसून जरा पोळी लाटायच्या वेळेला जास्त चांगलं पडतं म्हणून किसायचा, नाहीतर गरम पाण्यात ठेवून तो मऊ करून घेता येतो. इथे मी दोन वाट्या गूळ घेतलाय किसलेला. आता हे मिश्रण गार झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आता त्याचं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. गूळ तोपर्यंत सेपरेट करून घेतलाय. आता हे मिश्रण आपण त्याच्यावरती घालायचं. त्याचबरोबर आपण वेलची पावडर पण त्याच्यात घालूया. आता एकीकडे बेसनाचं पीठ दोन चमचे मी भाजून घेणार आहे, ते आपण ह्या गुळावर घालणार आहोत. बरोबर मी साधारणपणे एक, एक सव्वा चमचा तूप घातलंय. तर छान खरपूस छान भाजून घ्यायचं हे आणि मग ते त्या गुळावरती आपल्याला घालायचं आहे. म्हणजे गूळ मिळून यायला आणि पोळीत सुद्धा लाटताना तो जास्त चांगला स्प्रेड आउट होतो. बदामी पीठ भाजून झालेलं आहे. आता हे मी सगळं एकत्र करून ठेवणार आहे. ते खूप गरम असेल तेव्हा बी केअरफुल, गार झाल्यावर मळा, म्हणजे एकत्र करा. आता इथे मी दोन वाट्या कणिक घेते आणि ह्या कणकीमध्ये मी साधारण अर्धा वाटी तांदूळाचं पीठ घालणार आहे. एकीकडे तव्यावरती मी सव्वा दोन चमचे तेल गरम करायला ठेवलंय, ज्याला आपण मोहन म्हणतो. ते तेल व्यवस्थित गरम करून आपण ह्या कणकीमध्ये मिक्स करणार आहोत. जरा त्याला एक दोन तीन मिनटं लागतील. तुम्ही बघाल जेव्हा आपण हे तेल घालू आता तेव्हा ते कसं व्यवस्थित गरम असल्यामुळे त्याला फेस येईल कसा छान. आता हे सगळंच्या सगळं आपण मिश्रण व्यवस्थित सगळ्या पिठाला जो मिळून येईल असं सारखं करून घेऊया. ही कणिक जरा आपण घट्ट मिक्स करायची आहे, पातळ नाही करायची, कारण गूळ पण आहे आणि गूळही पातळ होऊ शकतो. त्याच्यामुळे ही अशी साधारणपणे या कन्सिस्टन्सीची कणिक आपल्याला भिजवायची आहे. आता आपलं दोन्ही रेडी आहे, गूळ आणि कणिक.
या सगळ्याचं माप मी व्यवस्थित खाली देईन. ही आमची अगदी ऑथेंटिक घरची आईची रेसिपी आहे, त्याच्यामुळे अतिशय अतिशय फेवरेट आहे आमची सगळ्यांची. We look forward to it every Sankrant. आता मी इकडे गूळ एकीकडे थोडा लाटून घेतला आहे, गोळा करून त्याचा, आणि बाकी नेहमी आपण जशा लाट्या करून कणिकेची पोळी करतो तशाच दोन लाट्या करून घेतल्यात. ही जरा पद्धत थोडी वेगळी आहे. आपण याला पीठ न लावता मी ही कणिक ही पोळी लाटली आहे. थोडीशी मोठी करून घेऊया, कारण आपण जो गूळ लाटून घेतलाय तो आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत, ह्याच्यावर या दोन पोळ्यांच्या मध्ये. ही प्रोसेस वाटते खरं म्हणजे, पण it is worth it. अतिशय अप्रतिम टेस्टी आणि खमंग अशी पोळी आहे. सो एका याच्यावर मी तो गूळ ठेवला स्लाईड करून आणि आता वरनं ते बंद करून टाकलं. आता ही जे साईड कडा आहेत हे आपण चांगल्या मस्त लॉक होतील असं बघायचं, बंद करायच्या एकदम. आणि इथे तुम्ही थोडं तांदूळाचं पीठ लावलं तरी चालेल, म्हणजे पोळी लाटायला सोपी पडते. अशी आपण लाटून घेतली. गूळ व्यवस्थित असा सारखा पसरलाय की नाही त्याचं कन कन्फर्म करून आता आपण ते कातण्याने कात कापून घेणार आहोत पोळी. शक्यतो बाजू बंद असेल आपल्याला बघायचं आहे, नाहीतर मग गूळ फुटून बाहेर येतो. चला, पोळी रेडी आहे. तवा पण गरम झालेला आहे. आता पोळी भाजून घेऊ याच्यावरती. आणि ही हळूहळू भाजायला लागते पोळी, आणि मेकिंग शुअर की त्याच्या कडाही भाजल्या जात आहेत की नाही. आता काही वेळेला तो गूळ त्या पोळीमधनं बाहेर येतो, तेव्हा ही एक ट्रिक आहे की तांदूळाचं पीठ माझी आई त्याच्यावरती घालते, म्हणजे मग तिथनं गूळ अजून बाहेर येत नाही. आणि अशी खमंग पोळी एकदम रेडी झालेली आहे भाजून. ही एकच मी तुम्हाला दाखवली आणि मी भाज्या भरपूर अजून आठ दहा केलेल्या आहेत. Here you go, this is how they look and they taste amazing. So enjoy making it and let me know how it comes out for you.